नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने आंबट Chukyachi Bhaji किंवा फदफद कसं करायचे ते पाहणार आहोत. यासाठी कोवळी आंबट चुक्याची एक जुडी लागणार आहे. भाजी निवडताना त्यातील मुळं आणि फुलं काढून टाकायची. देठ आणि पानं निवडून घ्यायची. आंबट चुक्याच्या भाजीच्या देठामध्ये आंबटपणा जास्त असतो, त्यामुळे या भाजीमध्ये आपण देठाचा उपयोग करणार आहोत. फ्रेंड्स, आंबट चुका भाजीमध्ये protein, fat, carbohydrates, magnesium, copper, vitamin A यांचा समावेश असतो. या पद्धतीने भाजी निवडून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हा धुतलेला आंबट चुका बारीक चिरून घ्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्हाला माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. फ्रेंड्स, आंबट चुका ही भाजी थंड गुणधर्माची असल्यामुळे याच्या सेवनाने उष्णतेचे विकार, हातापायाची जळजळ कमी होण्यास मदत होते. या भाजीच्या सेवनाने वातदोष कमी होतो, वजन कमी होते, तसेच मूळव्याध, बद्धकोष्ठता हे विकार या भाजीच्या सेवनाने कमी होतात. फ्रेंड्स, भूक लागत नसल्यास किंवा भूक लागूनही जेवण जात नसल्यास या भाजीच्या सेवनाने भूक लागते. तसेच या भाजीच्या सेवनाने पोट साफ करण्यासोबतच अपचन आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. फ्रेंड्स, माझ्याकडील या गॅजेटमुळे भाजी झटपट आणि बारीक चिरली जाते. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पहा फ्रेंड्स, या गॅजेटमुळे ही भाजी झटपट आणि बारीक चिरून झाली आहे. आता ह्या चिरलेल्या आंबट चुक्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून त्यात 3-4 हिरव्या मिरच्या, पाव वाटी शेंगादाणे आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालून ही भाजी छान शिजवून घ्यायची. आता ही शिजलेली भाजी थोडी थंड करून पळीन छान घोटून घ्यायची. छान घोटलेल्या भाजीत तिखट 1 चमचा घालायचे, अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा, तसेच चवीनुसार मीठ घालायचे. आणि ही भाजी आंबट असल्यामुळे त्यात मोठा लिंबा एवढा गुळाचा खडा घालायचा. आता ही भाजी छान मिक्स करून घ्यायची.
या भाजीत खिसलेले ओले खोबरे घालायचे. 2 चमचे हरभरा डाळीचे पीठ म्हणजे बेसन घालायचे आणि पुन्हा एकदा भाजी छान मिक्स करून घ्यायची. आता या भाजीत आवश्यकतानुसार पाणी घालायचे. मी या भाजीत 2 ग्लास पाणी घातले आहे. आता ही भाजी छान मिक्स करून त्यात घातलेले मसाले आणि डाळीचे पीठ शिजण्यासाठी ही भाजी गॅसवर ठेवून 2-3 छान उकळ्या काढून घ्यायच्या. भाजी शिजेपर्यंत एका कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद घालून फोडणी करायची. आता ह्या शिजलेल्या भाजीमध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचे आणि या तिखटावरच तयार केलेली गरम फोडणी घालायची. आता ही फोडणी घातलेली भाजी पुन्हा एकदा छान उकळून घ्यायची. तिखटावर गरम फोडणी घातल्यामुळे भाजीला छान लाल भडक तवंग येतो आणि भाजीही छान खमंग होते. फ्रेंड्स, आंबट चुक्याची भाजी तयार आहे. फ्रेंड्स, ही आंबट चुक्याची भाजी भाताबरोबर आणि भाकरीबरोबर खायला छान लागते. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद.